माझी सोनुली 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 आली सोन्याचे पाऊली. सानुली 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 स्वर्ग सुखाची बाहुली. घरी पालना हालला खंडू देवाचे किरपेन. घरी पालना हालला खंडू देवाचे किरपेन. आली सानुल्या रूपान.
माझी सोनुली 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 आली सोन्याचे पाऊली. सानुली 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 स्वर्ग सुखाची बाहुली.
तुझे येण्यान लेकरा झाले घराचे गोकुल, घराचे गोकुल. पांग जन्माचे पेटले झाले धन्य धन्य कुल.
माझी सोनुली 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 आली सोन्याचे पाऊली. सानुली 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 स्वर्ग सुखाची बाहुली. माझी छकुली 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 आली सोन्याचे पाऊली. सोनुली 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 स्वर्ग सुखाची बाहुली.
एका स्त्रीच्या जीवनामध्ये आई होण्याचं स्वप्न हे खूप महत्त्वाचं असतं. यासाठी मला खूप प्रयत्न करावे लागले
आज खरं तर या दिवशी मला माझ्या आईची खूप आठवण येते. आज ती असली असती ना, तिने बाळाला खूप जवळ घेतलं असतं. तिची जेवढी ओढ होती ना आमच्यासाठी की आम्हाला अपत्य व्हावं म्हणून, ती आज हवी होती, पण अधुरं स्वप्न राहिलं तिचं. पण ती वर गेल्यानंतर ना जे काय आम्हाला आज मिळाले कन्यारत्न, आज तिच्याच रूपाने मिळाले. कारण हिची आई आणि माझी आई लागोपाठ लगेच गेल्या आणि त्या दोघींनी मिळून ठरवलं की काही करून ह्यांना आता अपत्य द्यायचं. आणि खरं तर त्याच आमच्या पोटी आल्या.
आणि सगळे सपोर्ट, सगळे रिलेटिव्ह, मित्रमैत्रिणी यांनी इतकं छान सपोर्ट केला की या सगळ्यांच्या आशीर्वादानंच आज मला एक छानसं गोंड गोंडस कन्यारत्न प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे मी आज खूप म्हणजे खूप आनंदात आहे. मनापासून देवाचे, माझ्या आईचे आणि माझ्या सासूबाईंचे आभार मानते. त्यांच्या आशीर्वादामुळं आज हे माझं स्वप्न पूर्ण होऊ शकलं.
माझ्या बायकोने खूप कष्ट घेतले, त्या कष्टाचं सार्थक झाले.
आज खऱ्या अर्थानं आमच्या घरात अ, खरी दिवाळी साजरी झाली आहे. आज माझी जी भाची आली आहे ह्या घरी, तोच आमचा दिवाळी दसरा आहे खऱ्या अर्थानं.
आज माझी आई नाही आहे. एका मुलीला, एका स्त्रीला तिच्या बाळंतपणात सगळ्यात जास्त गरज असते आईची, पण ती कसर माझ्या नंदेनं खूप खूप छान निभावली आहे की मला कधीच त्यांनी मला असं नाही वाटलं की आज माझी आई नाही आहे, माझी सासू नाही आहे, तरी ती कसर पूर्णपणे भरून काढलेली आहे.
नाही, आमच्या बहिणीने आईची कसर भरून काढली.
एक बहिणीचं काय महत्त्व असतं, एक आईची जागा एक बहीण काढू शकते, हे आज खऱ्या अर्थानं त्यांनी सार्थ केलेलं आहे.
बहीणच घेऊ शकते.
माझ्या मुलीला मुलगी झाली, मला म- परत मुलगी जन्मल्या असे वा माझ्या पोटी जन्माला आली असं वाटायला लागलं.
कर्मसिद्धांत खूप मोठी गोष्ट आहे, याचा आम्ही अनुभव घेतला आहे. आम्ही दोघांनी मागच्या जन्मी काहीतरी खूप चांगलं कर्म केलं म्हणून आम्हाला आज देवाने मुलगी दिली.
आणि ज्याच्या घरात मुलगी जन्माला येते त्यांचं घर खरोखर सोन्याचं घर झालं असं मी म्हणतो.